पुन्हा हल्ला झाल्यास दहशतवाद्यांची खैर नाही, असा इशारा परराष्ट्रमंत्री S Jaishankar यांनी दिलेला आहे. पाकमध्ये घुसून मारू असा इशाराही त्यांनी दिलाय. दहशतवादी संघटना आणि म्होरक्यांवर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा दहशतवादी हल्ला केला तर भारत पाकिस्तानात घुसून हल्ला करेल असा गंभीर इशारा परराष्ट्रमंत्री S Jaishankar यांनी दिलाय. पहलगाम हल्ल्यासारख्या घटना घडल्या तर दहशतवादी संघटना आणि म्होरक्यांवर प्रत्युत्तरात्मक कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. pakistan हजारो अतिरेक्यांना खुलेआम प्रशिक्षण देत आहे आणि त्यांना भारतात पाठवत आहे, आम्ही ते सहन करणार नाही असंही युरोप दौऱ्यावर असलेल्या जयशंकर यांनी म्हटलेलं आहे. एप्रिलमध्ये केलेल्या कारवाया पुढे सुरूच ठेवल्यास तुम्हाला प्रत्युत्तराला तोंड देण्यासाठी तयार राहावं लागेल. ही कारवाई अतिरेकी संघटना आणि म्होरक्यांच्या विरोधात होईल असंही S Jaishankar यांनी सांगितलंय.
Zee 24 Taas.